नमस्कार, मी Amruteshwar Swami, Dnyandeep YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया ताज्या घडामोडी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर क्षेत्रात.
मराठवाडास्तरीय सुगम नाट्यसंगीत गायन स्पर्धेत श्रीराम विद्यालयाच्या कादंबरी कासलबादेचे सुयश. श्रीराम प्राथमिक विद्या मंदिरची इयत्ता चौथी शिकणारी विद्यार्थिनी कुमारी कादंबरी कासलबादे हिने माजलगाव येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी संपन्न झालेल्या मराठवाडास्तरीय सुगम नाट्यगायन स्पर्धेत उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक पटकावला. प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन तिला गौरवण्यात आलं. रसिक मंडळ माजलगाव पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर स्मृती समारोह दोन हजार चोवीस अंतर्गत या स्पर्धेमध्ये अनेक कलाकार सहभागी झाले होते. या विद्यार्थिनीला स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या यशस्वी विद्यार्थिनीला महादेव बनसर, हनुमंत कासलबादे यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीमान देवीदासराव कुटवाड सर, सचिव ॲडव्होकेट श्रीमान पंडितराव उगिले साहेब, प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक मोरे सर, पर्यवेक्षक पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले.